हॅलो स्टुडंट्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपलं जे BCom फर्स्ट सेमिस्टर आहे, BCom फर्स्ट सेमिस्टरचा जो फायनान्शियल सब्जेक्ट आहे त्या फायनान्शियल सब्जेक्टच्या सब्जेक्टला आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. सो ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून संपूर्ण समोर जे व्हिडिओ मी या ठिकाणी अपलोड करेल किंवा लाईव्ह क्लास घेईल, सो ते संपूर्ण क्लासेस क्लास तुम्हाला या ठिकाणी ऐकायला मिळतील आणि तो थोडीशी स्टडी करताना, अभ्यास करताना तुम्हाला हेल्प होईल. ओके, तर ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक टेलिग्रामची लिंक दिलेली आहे टेलिग्राम चॅनलची, त्या टेलिग्राम चॅनलला देखील तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून ज्या पी डी एफ स्वरूपाच्या नोट्स आहेत इंग्लिश आणि मराठी मीडियममधल्या त्या तुम्हाला प्राप्त होतील. सो आज आपण या ठिकाणी सुरू करूया BCom फर्स्ट सेमिस्टरचा जो आपला सब्जेक्ट आहे फायनान्शियल सब्जेक्ट. जवळपास सर्वांना सिलेबस त्याचा माहिती आहेच, कशा प्रकारे सिलेबस आहे. चार युनिट्स आपल्याला आहेत आणि त्यातलं जे पहिलं युनिट आहे, पहिल्या युनिटमध्ये नॉर्मली जवळपास संपूर्ण थिअरी आहे. सो ते थिअरी आपण काय करू आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सोपी भाषेमध्ये या ठिकाणी समजून घेऊ. दोन्हीही मीडियममध्ये आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत, इंग्लिश आणि मराठी. ओके, सो आता सुरुवातीला बघा की आज आपण अकाउंटिंगचा अभ्यास करतो. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी अकरावीपासून अकाउंटिंग चालू केलेलं आहे. तुम्ही जेव्हा अकाउंटिंग शिकले तर step by step step by step आपण या ठिकाणी शिकत आलो, ठीक आहे. आणि इथून BCom नंतर आता पुढे तुम्ही जे जे शिकत राहसाल या अकाउंटिंगमध्ये तर ते one by one one by म्हणजे कठीणापासून सोप्यापासून तर कठीणापर्यंत असा प्रवास या अकाउंटिंगचा आपल्याला करायचा असतो. म्हणजे आज जर आपण अकाउंटिंग पाहिलं तर संपूर्ण अकाउंटिंग कसं एक व्यवस्थितपणे किंवा पद्धतशीरपणे आपल्याला दिसते, म्हणजे युनिट वाईज, त्याच्यानंतर संपूर्ण एक एक कन्सेप्ट, संपूर्ण गोष्टी. तर ह्या आज आपल्याला ज्या प्रकारे दिसत आहेत त्याच्या मागं काय मोठा इतिहास आहे. अचानकपणे किंवा एकदम ह्या संपूर्ण गोष्टी निर्माण झालेल्या नाही आहेत. जर आपण डिटेल्स त्याचा इतिहास पाहिला तर खूप मोठा इतिहास आपल्या अकाउंटिंगचा आहे. जवळपास आपल्याला संपूर्ण वर्ष लागेल संपूर्ण डिटेल्स एकदम हिस्ट्री जर अकाउंटिंगची आपल्याला वन बाय वन पाहायची असेल, एकदम प्राचीन काळापासून तर आधुनिक काळापर्यंत. ओके, सो आपल्या सिलेबसमध्ये एवढी हिस्ट्री द्यायची नाही आहे, थोडक्यात हिस्ट्री आपल्याला या ठिकाणी विचारली जात असते. जवळपास पंधरा ते वीस सेंटेन्समध्ये आपल्याला ती हिस्ट्री लिहावी लागते. सो त्या अँगलनं आपण काय करणार आहोत, थोडक्यात अकाउंटिंगची जी हिस्ट्री आहे हे आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तुमच्या स्क्रीनवर दोन्ही प्रकारे तुम्हाला नोट्स दिसत असतील, इंग्लिश आणि मराठी. सो आपण वन बाय वन समजून घेऊ. ओके, सुरुवातीला आपल्याला माहिती असेल की प्राचीन काळ जो होता तर त्या प्राचीन काळामध्ये जे असं म्हणतात की प्राचीन काळापासून म्हणजे जेवढा इतिहास माणसाचा जुना आहे तेवढाच अकाउंटिंगचा जुना आहे.
पण म्हणजेच जेवढी आपली माणसाची संस्कृती जुनी आहे प्राचीन काळापासून, तर तेवढाच अकाउंटिंगचा इतिहास पण काय आहे, हा जुना आहे. Okay, so one by one जे आपले जे वेगवेगळ्या स्वरूपाचे कालखंड आहेत, म्हणजे जसं एक प्राचीन काळ, मध्ययुगीन काळ, आधुनिक काळ, त्या one by one step by step आपण या ठिकाणी समजून घेऊ. ठीक आहे. सो सुरुवातीला आपण एन्शियंट पिरियड आपल्याला दिसत असणार. एन्शियंट पिरियड म्हणजे काय, मराठीमध्ये त्याला आपण काय म्हणतो, प्राचीन काळ असं या ठिकाणी म्हणतो. सो असं म्हटलं जाते, मी आधीच सांगितलं तुम्हाला की the history of accounting is is as old as civilization. म्हणजेच काय की जेवढी माणसाची संस्कृती म्हणजे मानवी संस्कृती जेवढी जुनी आहे तेवढाच मराठीमध्ये पण तुम्हाला या ठिकाणी लेखाशास्त्राचा इतिहास मानवी संस्कृती इतकाच जुना आहे. जेवढा माणसाचा इतिहास म्हणजे आपल्या संस्कृतीचा इतिहास जुना आहे तेवढाच जुना इतिहास कशाचा आहे, अकाउंटिंगचा या ठिकाणी आहे. एन्शियंट म्हणजे प्राचीन काळापासून, म्हणजे सुरुवात आपल्या अकाउंटिंगची सुरुवात झालेली आहे प्राचीन काळापासूनच सुरुवात झालेली आहे. फक्त त्या ठिकाणी पद्धती वेगळ्या होत्या, आता फक्त त्याच्या पद्धती बदललेल्या आहेत. त्यानंतर evidence show that Mesopotamia around three thousand six hundred B C clays tablets were issued to record inventories of crops, cattle and silver. म्हणजेच मराठीमध्ये पहा काय म्हटलेलं आहे, मेसोपोटामिया म्हणजे इसवी सन छत्तीसशेच्या सुमारास येथे शेतमाल, गुरेढोरे, चांदी यांची नोंद मातीच्या पट्ट्यांवर केली जात असे. बरोबर. म्हणजेच काय की जो जुना काळ तेव्हा ज्या प्रथा किंवा ज्या संपूर्ण पद्धती अवलंबून होत्या त्याच्यानुसार त्या ठिकाणी संपूर्ण झालेले जे व्यवहार असत जाय तर त्या ठिकाणी त्यांची नोंद प्राचीन काळामध्ये केली जात होती. त्यानंतर नेक्स्ट पुढे सांगितलं की Egyptians use Egyptians use papyrus to record tax collection and land details. म्हणजे संपूर्ण जे काय म्हणू आपण त्याला एक प्रकारे त्या जमिनीच्या संपूर्ण नोंदी करणे असेल किंवा रेकॉर्ड ऑफ टॅक्स कलेक्शन असेल, म्हणजे संपूर्ण कर गोळा करणे असेल, या संपूर्ण गोष्टी सुरुवातीला काय करत जायत तर त्या इजिप्त या देशामध्ये संपूर्ण काय होत होत्या, एक पपायसर नावाचा काहीतरी प्रकार असणार, आता आपल्याला मलाही पण ॲक्च्युअलमध्ये तो माहीत नाही, एक पपायसर नावाचा प्रकार आहे, तर त्या पपाय पपायर सर्वर या संपूर्ण गोष्टी काय केलं करत जात इजिप्त लोक लिहून ठेवत जात. म्हणजे काय थोडक्यात तर लिहिण्याची म्हणजे झालेले व्यवहार, आपण कोणाला काय दिलं, कोणाकडून काय घेतलं. सुरुवातीला बार्टर सिस्टीम होती, वस्तू विनिमय पद्धती, वस्तूच्या बदल्यात वस्तूंची देवाणघेवाण, आपण आपण कोणाला किती वस्तू दिल्या, आपल्याला किती घ्यायच्या आहेत, या संपूर्ण गोष्टी कुठेतरी नोंदवून ठेवण्याची आधीपासून प्रथा आहे, परंपरा आहे. ओके, त्याच्यामुळे काय म्हणते नेक्स्ट पाहू आपण, In Baby in Babylonian civilization simple accounting methods were used to record sales and purchase. म्हणजेच बॅबिलोनी नावाची संस्कृती जवळपास बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहिती असेल, एक संस्कृती आहे ती बॅबिलोनी नावाची. तर त्या संस्कृतीमध्ये देखील काय करत, खरेदी विक्री खरेदी विक्रीची सोपी हिशोब पद्धत वापरली जात असे. म्हणजे काय की जे बॅबिलोन संस्कृती होती तर त्या ठिकाणी देखील खरेदी आपण काय विकलं काय खरेदी केलं त्याच्यासाठी एक सोपी हिशोब पद्धती त्या ठिकाणी वापरली जात होती सुरुवातीला. त्यानंतर Greeks and Romans maintain details accounts of public revenues, त्यानंतर मिलिटरी एक्सपेंडिचर अँड ट्रेड्स. त्यानंतर ग्रीक देशाचा जर आपण विचार केला, जे ग्रीक लोक आधी होते किंवा रोमन जे लोक आधी सुरुवातीला होते, हे काय करत की एक मेंटेन करत, काय मेंटेन करत, details accounts of public revenues and military military expenditure and trade. म्हणजेच जे ग्रीक आणि रोमन साम्राज्य आपल्याला माहिती असेल, ग्रीक साम्राज्य रोमन साम्राज्य, त्या ठिकाणी काय होत होतं की जे सार्वजनिक महसूल आहे, सर्व जनतेकडून जमा केलेला महसूल, त्यानंतर सैनिकांवर होणारा खर्च किंवा तो सैनिकी खर्च आणि होणारे संपूर्ण व्यापार यांची नोंद ठेवली जात होती, बरोबर ना. म्हणजे कुठेतरी असं नाही की बा झालं एखाद्याला वस्तू दिली आपण दिली, एखादा खर्च झाला झाला आपण नाही नोंदवून ठेवला तरी चालेल, तसं आधीपासून ह्या संपूर्ण गोष्टी नव्हत्या. म्हणजे आधीपासून काय होत होतं की आपल्या आपापल्या परीनं जसं आपल्याला सुटेबल वाटेल, जसं योग्य वाटेल तशा संपूर्ण गोष्टीची नोंद केल्या जात होती. म्हणजे थोडक्यात आपल्या लक्षात आलं असेल की हा जो एन्शियंट पिरियड आहे म्हणजे प्राचीन काळ आहे, या प्राचीन काळामध्ये देखील काय होतं की लोकांना हिशोबांची जाणीव होती. म्हणजेच <clears throat> खरेदी करणे, माल विकणे, त्यानंतर लोकांकडून पैसा जमा करणे, तो खर्च करणे, या सगळ्या गोष्टी आधीपासून अस्तित्वात होत्या. आणि ह्या फक्त असं डोळे लावून किंवा तोंडी स्वरूपाच्या नव्हत्या, तर कुठं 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 आपापल्या परीनं त्या ठिकाणी त्यांची नोंद केल्या जात असे. पण आता आपल्याला सिस्टमॅटिक संपूर्ण प्रोफार मिळालेले आहेत, संपूर्ण जे आपले अकाउंटिंग स्टँडर्ड आहेत त्या अकाउंटिंग स्टँडर्डनुसार संपूर्ण अकाउंटिंग आपण आज करतो. पण सुरुवातीला एवढं स्टँडर्ड एवढं ते डेव्हलप नव्हतं, परंतु तेव्हापासून या हिशोबाची परंपरा आहे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट काय होतं, नेक्स्ट आहे इन इंडिया, म्हणजेच आता भारतातील भारतामध्ये त्या अकाउंटिंगचा संपूर्ण कशा प्रकारे विकास झाला या ठिकाणी दिलेला आहे बघा. India had its own traditional system call बही खाता किंवा ज्याला आपण वही खाता म्हणतो, ऑर लेखांकन पद्धती, written on cloth written on cloth, त्यानंतर पाम लिव्ज अँड पेपर्स. आपल्या भारताचा जर विचार केला आपण तर आपल्या भारतामध्ये काय होती, एक व्यापारी वही खाते पद्धत त्या ठिकाणी वापरल्या जात होती, ज्याला आपण वही खाता म्हणतो. आजचे अनेक सारे जे जुने व्यापारी आहेत, परंपरागत जे त्या ट्रॅडिशनल ज्यांचे जे बिझनेस करतात, दुकान चालवतात, ते देखील आज काय करतात तर वही खाता पद्धत वापरतात. वही खाता म्हणजे काय, एखाद्या वहीवर संपूर्ण खाते वगैरे त्या वहीवर संपूर्ण गोष्टी लिहून ठेवणे असं आपण या ठिकाणी समजण्यासाठी म्हणू शकतो.
नेक्स्ट, त्याच्यानंतर भारतामध्ये काय झालं, in India merchants especially एक minute, merchant specially Baniyans and Marwaris maintain daily records in Rajmahal Khata and याच्यामध्ये काहीतरी बहुतेक मिस्टेक असेल, अँड जमानामा, जमानामा त्याला म्हणतो आपण. ओके, म्हणजेच काय की आपल्या संपूर्ण इंडियामध्ये, भारतामध्ये काय होतं की बनिया मराठी मारवाडी व्यापारी रोजच्या व्यवहारासाठी रोजमेल खाते जमा जमानामा ठेवत होते, बरोबर ना. म्हणजेच काय की जे आधी सुरुवातीला मारवाडी व्यापारी होते, आजही समजा प्रसिद्ध आहेत मारवाडी व्यापारी, ठीक आहे, तर ते काय करत होते की आपले जे रोजचे व्यवहार आहेत जे संपूर्ण दैनंदिन स्वरूपात ते करतात, तर त्या ठिकाणी ते काय करत होते, एक रोजमेल, त्यानंतर खाते, त्यानंतर जमानामा ठेवत होते. म्हणजे तेच एक प्रकारे काय म्हणू आपण त्या आपल्या वही खात्यासारखीच एक पद्धत, बरोबर, म्हणजे वहीवर संपूर्ण गोष्टी लिहून ठेवणे असं आपण त्याला म्हणू शकतो. त्याच्यानंतर पुढे काय तर Indian Indian scripts likes Mahabharata and Kautilya's Arthashastra fourth century इसवी सन पूर्व ज्याला म्हणतो आपण, ठीक आहे, mention financial control, audits and systematic recording of transactions. म्हणजेच काय होतं की इंडियन आपल्या ज्या भारतीय भारतामध्ये जसं एक महाभारत सगळ्यांना माहिती आहे किंवा कौटिल्यांचं अर्थशास्त्र जवळपास सगळ्यांना माहिती असेल, तर काय होतं की हे जे कौटिल्यांचं अर्थशास्त्र आहे ते इसवी सन पूर्व चौद्या चौथ्या शतकामध्ये, चौथं शतक म्हणजे काय म्हणून पाचशेचा कालावधी, जसं आता दोन हजार म्हणतो आपण, तर तो पाचशेचा कालावधी जेव्हा होता तेव्हा त्या ठिकाणी काय होतं तर यामध्ये करप्रणाली, लेखापरीक्षण आणि खर्च उत्पन्न नियंत्रणाचा उल्लेख आहे, बरोबर ना. म्हणजे आपण महाभारत जर समजा वाचलं किंवा आपण कौटिल्यांचं अर्थशास्त्र वाचलं तर त्याच्यामध्ये देखील आपल्याला फायनान्शियल कंट्रोल, बरोबर, म्हणजे वित्तीय नियंत्रण कसं घ्यायचं आपण, त्यानंतर ऑडिट्स म्हणजे संपूर्ण त्यामुळे आपण अंकेक्षण कसं केलं जाते, लेखापरीक्षण देखील त्याला म्हणतो आपण, आणि या आणि सिस्टमॅटिक रेकॉर्डिंग ऑफ ट्रान्झॅक्शन म्हणजे व्यवस्थितपणे त्या नोंद नोंदी करून ठेवण्याची त्या ठिकाणी काय होती एक आपल्याला त्याचे पुरावे सापडतात या दोन प्रकारच्या ग्रंथांमध्ये. थोडक्यात याच्यावरून पण काय लक्षात येते आपल्या की जो एक मध्ययुगीन कालावधीच्या आधीचा जो कालावधी आहे तिथं देखील हिशोब, त्यानंतर खर्च, उत्पन्न, लेखा परीक्षण, ऑडिट वगैरे हे सगळे शब्द आपल्याला सापडतात. त्यानंतर आहे मिडिएवल पिरियड्स म्हणजे मध्ययुगीन काल आहे. या मध्ययुगीनमध्ये काय झालेलं आहे पहा.
During the Middle Ages, trade expanded in Europe and merchants felt the need for a systematic recording methods. त्यानंतर Italy become the hub of trade and Italian merchant started maintaining accounting on their business. Okay, म्हणजेच जो मध्ययुगीन काळ होता तर त्या मध्ययुगीन कालावधी कालावधीमध्ये काय झालं, मध्ययुगीन कालावधीमध्ये जो आपला काय होता सुरुवातीला युरोप जो होता तर त्या युरोपमध्ये काय झालेलं आहे या ठिकाणी, तर ट्रेड एक्सपांडेड इन युरोप, म्हणजे युरोपामध्ये खूप मोठ्या प्रमाणात व्यापाराचा त्या ठिकाणी विकास झाला किंवा त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ झाली. त्यानंतर and merchant felts a need for a systematic recording method. त्यामुळे हा संपूर्ण व्यवहार वाढल्यामुळे काय झालं, एक शास्त्रशुद्ध हिशोब पद्धती असली पाहिजे. म्हणजे शास्त्रशुद्ध म्हणजे सिस्टमॅटिक एक काहीतरी आपल्याकडे एखादं आर्ट असली पाहिजे किंवा एखादं अशी पद्धती असली पाहिजे की त्या पद्धती वापरून काय करणार आपण, आपल्या संपूर्ण अकाउंटिंगचं जे अकाउंटिंग आहे व्यवस्थितपणे त्या ठिकाणी कुठंतरी लिहू शकू. अशा प्रकारे एक पद्धती तिथं पाहिजे, असे एक काय म्हणू आपण एक गरज त्याची त्या ठिकाणी निर्माण झाली. नंतर मग पुढे काय झालं तर इटलीमध्ये Italy become the hub of trade. त्यानंतर इटली जो आहे हा त्या ठिकाणी हब बनला, कशाचा, ट्रेडचा, व्यापाराचा, म्हणजे एक मेन मुख्य केंद्र त्या ठिकाणी ते बनलं. आणि त्यानंतर काय झालं की तेथील जे व्यापारी आहेत तर त्या व्यवहारांची पद्धतशीर नोंद नोंद ठेवण्यास त्यांनी सुरुवात केली. म्हणजेच थोडक्यात आता इथं लक्षात आलं असेल आपल्या की अकाउंटिंगचे काय म्हणू आपण जे स्टार्टिंग झाली ते कुठं झालेली आहे, ते इटलीमध्ये, असं आपण म्हणू शकतो या संपूर्ण इतिहासाच्या वरून. ओके, तर या ठिकाणी काय झालं, started maintaining accounts on their business. त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांनी काय केलं, स्टार्ट केलं. काय स्टार्ट केलं, मेंटेनिंग अकाउंट. संपूर्ण जे अकाउंटिंग आहे छोटे छोटे लहान मोठे समजा जे काय असतील तर ते त्यांनी मेंटेन करण्यास सुरुवात केली. त्याच्यानंतर पुढे नेक्स्ट काय झालेलं आहे बघा, त्यानंतर आला मॉडर्न पिरियड, म्हणजे आधुनिक, आधुनिक नाही मध्ययुगीन काल ज्याला म्हणू आपण, मध्ययुगीन आधुनिक काळ. आधुनिक काळामध्ये काय झालेलं आहे, एक सेकंड, म्हणजे आधुनिक काळ म्हणजे काय आताचा काळ आपण या ठिकाणी म्हणू शकतो. सो मॉडर्न पिरियडमध्ये काय झालेलं आहे पहा, birth of double entry system. या ठिकाणी काय झाला, जन्म झाला. कशाचा जन्म झाला, डबल एंट्री सिस्टीम, द्विनोंद पद्धत आपण ज्याला म्हणतो. In modern scientific system of book keeping double entry system was develop in Italy. म्हणजेच आधुनिक काळामध्ये या इटलीमध्ये काय झाला, या द्विनोंद पद्धतीचा काय झाला, विकास झाला. आणि सर्वांना माहिती असेल कारण आपण अकरावीपासून अकाउंट शिकत आहोत. तर in nineteen fourteen ninety four the famous Italian mathematicians and and monk Luca Pacioli publish a book Summa de Arithmetica वगैरे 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 या ठिकाणी दिलेलं आहे. एक सेकंद. सो इटलीमध्ये एक अर्थमॅटिशियन होते लुका पॅसिओली. यांना आपण काय म्हणतो? यांना म्हणतो आपण फादर ऑफ अकाउंटिंग, बरोबर? म्हणजेच लेखांकनाचा जनक असं यांना संबोधलं जात असते. याच्यामागचं कारण काय की जे डबल एंट्री सिस्टीम आहे याला एक सु म्हणजे सूत्रबद्ध पद्धतीने किंवा सिस्टमॅटिकपणे मांडण्याचं काम कोणी केलं तर हे लुका पॅसिओली यांनी केलेलं आहे. त्यांचं जे आहे एक ग्रंथ म्हणू आपण त्यांना, किंवा त्यांचं जे बुक आहे त्या बुकचं नाव या ठिकाणी आहे, हे तुम्ही वाचून घेसाल किंवा माहीत पण असेल तुम्हाला. आणि त्यांनी या ग्रंथामध्ये काय केलं, contain a section on double entry system. आणि त्यांनी काय केलं, यांच्या बुका बुकमध्ये या ठिकाणी त्या जे डबल एंट्री सिस्टीम आहे दोन पद्धती डिटेल्समध्ये या ठिकाणी मांडली. त्यानंतर be because of this contribution he is known as father of book keeping and accountancy. त्यांच्या या कॉन्ट्रीब्युशनमुळे म्हणजे डबल एंट्री सिस्टीम आहे त्यांनी जे मांडली इथं, त्याच्यामुळे काय झालं तर या ठिकाणी त्यांना father of book keeping and accountancy अशी एक पदवी या ठिकाणी दिली गेली किंवा त्यांना असं संबोधले जाते, म्हटलं जात असते. त्याच्यामागचं कारण एकच की त्यांनी द्विनोंद पद्धती चांगल्या प्रकारे मांडलेली आहे. त्यानंतर पुढचा जो आणखी काय झालं या मॉडर्न युगमध्येच म्हणजे आधुनिक काळामध्ये, मग लुका पॅसिओली यांच्यानंतर पुढे काय झालं, develop development in eighteen to twenty century म्हणजे अठराव्या ते विसाव्या शतकामध्ये याचा कशा प्रकारे विकास झालेला दिलेला आहे. विथ the industrial revolution म्हणजेच औद्योगिक क्रांती झालेली आहे, कधी झाली आपल्याला माहिती आहे, अठराव्या शतकामध्ये. Accounting become more advance specialization fields like cost accounting, management accounting and audit development. म्हणजेच आधुनिक जो आपला संपूर्ण आता जो सध्या लेटेस्ट आहे म्हणजे आपल्या आपण पन्नास ते साठ वर्ष आधी म्हणू तर काय झालेलं आहे त्या ठिकाणी या अकाउंटिंग क्षेत्रामध्ये प्रचंड प्रमाणात बदल झाले. जशी अठराव्या शतकामध्ये काय झाली, औद्योगिक क्रांती झाली, इंडस्ट्रियल रिव्हॉल्युशन जशा ज्या प्रमाणात झाली, उद्योगांची संख्या वाढली, कंपन्यांची संख्या वाढली, व्यवसायांची मोठ्या प्रमाणात संख्या वाढली आणि ही संख्या वाढल्यामुळे मग काय झालं, कंपल्सरीच झालं आता अकाउंटिंग. प्रत्येक बिझनेसमध्ये, बिझनेसच नाही कोणताही प्रकार असेल बिझनेसचा त्या ठिकाणी अकाउंटिंग आहे. जसं आपण पाहतो accounting of non trading organisations, त्याच्यानंतर फॅक्टरीमध्ये केलं जाणारं कॉस्ट अकाउंटिंग, त्यानंतर मॅनेजमेंट अकाउंटिंग, अनेक सारे आता अकाउंटिंगचे काय प्रकार आलेले आहेत, बरोबर आहे. आणि काय झालं त्यामुळे cost accounting, management accounting, audit अशा शास्त्र असे शास्त्र विकसित झाले, बरोबर. म्हणजे सगळे आता सायन्स जे आहेत ते डेव्हलपमेंट झालेले आहेत. आता आपल्याला माहिती आहे आपण कॉस्ट अकाउंटिंगचा जरी अभ्यास करतो म्हटलं तर खूप सारा अभ्यास आपल्याला करावा लागतो. कॉस्ट अकाउंटिंग म्हणजे की छोटं अकाउंटिंग खूप मोठं ते अकाउंटिंग आहे. ओके, त्यानंतर विसाव्या शतकामध्ये काय झालं तर व्यावसायिक लेखापाल यांच्या I C I C A I, त्यानंतर म्हणजे इंडियामध्ये, ओके, त्यानंतर A I C P A U S एमध्ये स्थापन झाल्या व आंतरराष्ट्रीय लेखाशास्त्र मानके लागू झालेली आहेत. म्हणजेच काय झालं, by the twentieth century accounting become recognise profession with industrial accounting bodies and standards. म्हणजे ते कोणते आहेत तर I C A I आपल्याला आता माहिती आहे, भारतामध्ये I C I संपूर्ण अकाउंटिंगचे स्टँडर्ड ठरवण्याचं हे काम करत असते आणि संपूर्ण अकाउंटिंगमध्ये काही बदल करायचे असतील, चेंजेस करायचे असतील तर ही संस्था या ठिकाणी ठरवते. त्यानंतर अमेरिकेमध्ये असंच ए I C P आहे, ते यू एस ए म्हणजे अमेरिकेमध्ये संपूर्ण काम करण्याचं त्या ठिकाणी काम करते. ओके, आणि आता प्रेझेंट आता सध्याच्या कालावधीत आपल्याला काय दिसते, totally accounting has become computerise and digitalise. संपूर्ण अकाउंटिंग आता कसं झालेलं आहे, कॉम्प्युटराईज झालं आणि डिजिटलाइज झालेलं आहे. पण आपल्याला सगळं माहिती आहे, आता टॅली असेल किंवा अकाउंटिंगचे वेगवेगळे सॉफ्टवेअर्स आहेत ते डेव्हलप. आता कोणत्याही बिझनेसमध्ये जर आपण गेलो, कुठेही गेलो तर आपल्याला हस्तलिखित म्हणजेच हँड रिटर्नमध्ये आपल्याला अकाउंटिंग सापडत नाही. आता संपूर्ण आता कॉम्प्युटरवर ॲटोमॅटिक आपण एखादं ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणी एंटर केलं की ॲटोमॅटिक ते एक जर्नल एंट्री तयार करते, तेच लेजर तयार करते, तेच ट्रायल बॅलन्स, तेच फायनल अकाउंट आणि संपूर्ण प्रोसिजर काय करते तर कॉम्प्युटर आपल्याला करते. म्हणजे संपूर्ण अकाउंटिंग आता कॉम्प्युटराईज झालेलं आहे आणि डिजिटलाइज झालेलं आहे. त्यानंतर मॉडर्न टूल्स लाईक टॅली, त्यानंतर S A P, QuickBooks and E R P system are use. या डिजिटलाइज आणि कॉम्प्युटराईज अकाउंटिंगसाठी काय केलं जाते, टॅली यूज केलं जाते. त्यानंतर एस ए पी नावाचं सॉफ्टवेअर आहे, क्विकबुक्स नावाचं सॉफ्टवेअर आहे, सगळे सॉफ्टवेअर या ठिकाणी यूज केले जातात. त्यानंतर इंटरनॅशनल फायनान्शियल रिपोर्टिंग स्टँडर्ड ज्याला आपण I F R S असं म्हणतो, अँड इंडियन अकाउंटिंग स्टँडर्ड ज्याला आपण इंडियन ए एस असं या ठिकाणी म्हणतो, आर फॉलोड वर्ल्ड वाईड. बरोबर, म्हणजे संपूर्ण आंतरराष्ट्रीय स्तरावर काय केलं जाते, हे लेखाचे मानके आहेत एक प्रकारे, म्हणजे नियम समजा अकाउंटिंगचे हे या ठिकाणी या ठिकाणी काय केले जातात, यूज केले जात असतात. ओके, सो अशी थोडक्यामध्ये जी अकाउंटिंगची हिस्ट्री आहे ती या ठिकाणी मी तुमच्यासमोर एक्सप्लेन केलेली आहे.
या संपूर्ण अकाउंटिंगची ज्या पी डी एफ नोट्स आहेत मी टेलिग्राम टेलिग्राम चॅनलवर या ठिकाणी अपलोड करेन. सो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे टेलिग्राम चॅनलची, तुम्ही त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. जसे जसे आपण टॉपिक या ठिकाणी समजून घेऊ त्याची लगेच मी तुम्हाला एक पी डी एफची नोट्स त्या टेलिग्राम चॅनलवर पाठवत राहील, ते जेणेकरून तुम्हाला अभ्यास करताना थोडीशी त्याची काय होणार आहे, हेल्प होणार आहे. त्या पुढचा जो टॉपिक आहे तर थेरीचाच, जे कन्व्हेन्शन्स, त्याच्यानंतर अकाउंटिंग कन्सेप्ट्स, त्यानंतर त्याचं मिनिंग, डेफिनेशन्स, त्याचे ऑब्जेक्टिव्स, कॅरेक्टरिस्टिक्स, हे सगळं आपण one by one one by one एका एका व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी समजून घेणार आहोत. सो आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला समजली असेल असं मी गृहीत धरतो आणि आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.